लाईव्ह शक चॅट पर्याय निर्माणकर्ता टू बॉट मतचाचणी प्रश्नोत्तर मत प्रश्न you share करा. पूर्ण उत्तरे संपादन उत्तर पांढरा काळ पांढ काळा लाल नारिंग पिवळा चमक आकाशी जांभळ हिरवा टील. पूर्ण झाले. लाईव्ह शक चॅट ने श मा प्र थे से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार या सर्वांनी लाईव्ह वरती. प्रेम रंग सच्चा है. काय?
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. रंग ओळखणे, खेळणे.
एक मि एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
प्रेम रंग सच्चा है, बाकी सब झूठे हैं, बाकी सब झूठे हैं. फूल गुलाब का लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का.
ला श च श म मा थे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या फटाफट लाईव्ह वरती.
दोन शून्य आता पाहत आहेत एक like.
Thank you, thank you like केल्याबद्दल. ला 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 ला.
ला श at Samadhan Patel dash M G दोन एफ एन जय खानदेश बटन.
नमस्कार, जय खान जय खानदेश दादा, जय खानदेश.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
हे चॅट प न श म श न च ॲट समद हे च न श म मा प्र थेट ती आठ आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक केले नसेल तर लाईक करा भावांनो, स्क्रीनला डबल टच करून.
ती थेट म म च ॲट समाधान पटेल डॅश एम जी दोन एफ एन एक सोंग बटन.
अरे मांजरी भाऊ इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके. झिम रिम झिम रिम झिम रिम भीगी भीगी आंखों में ओ चलते हैं चलते हैं रिम झिम रिम झिम. पत्रातून वाढेन त्याला.
हे चॅट प श म मा थेट च ला श ॲट ॲट हे चॅट ने श म मा प्र थेट सहा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून भावांनो. सहा लोक आहे शिशीवरती. हे मावशीबाई बोलते तसं कमेंट वाचायचा.
थेट मा म श न च ॲट समाधान पटेल डॅश एम जी दोन एफ एन रडू नको बाळा हे सॉन्ग ला बटन.
पाटील साहेब. ओके, नक्की म्हणेल भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला एवढं येत नाही ते. नक्की टाकणार आहे मी ती. गाणं तयार करायचं आहे त्याच्यावरती.
हे निर्म श म मा प थेट पाच आता पाच मिनिटे पंधरा सेकंद. पाच आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पाच लोक होते शिशीवर, आता दोन जण आहे. एक तरी लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. रडू नको बाळा, मी पाण्यानं जाते, पाण्यानं जाते, मी घेऊन येते. गाडी आली.
झाला आहे ना.
हा, आलेच ना.
उई.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs>
कुठे कुठे गेली गाडी?
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा.
ते जाताना ते पावडर ना मी.
आता गाडी घेऊन झाला मग.
श ॲट सम हे ॲट समाधान पटेल डॅश एम जी दोन एफ एन एक सोंग हे ॲट
हा, तिथं जायचं मग ट्रॅक्टर मग.
दत्ताळ आणले मग
चॅट पर श म म प थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
पाहू द्या पाहू जाऊ मग मी जातो पुढं, मग तुम्ही या ट्रॅक्टर घेऊन जाऊ.
झाडली गेले ती.
हो. तसं मग ते दंडा ते द्या, धांड्या जाणार नाही राहते, ते दंडा ठेवली तर
कुठे?
जनरेटर टाकून दे बरं तुझं आता.
हा, ध्यान नाही राहा आम्हाला.
ते पुन्हा दिन ठेवली <laughs> आहे चला.
उटळी बी खाली आहे आता.
स तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म. उठ लागली खडे दगडाची, उठ उठ लागली दगडांची.
सात दोन आता पाहत आहेत एक लाईक. ला श ॲट सम ॲट ॲट च नि श म मा प थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला. दोन लोक आहे वरती.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म. पटापट पटापट लाईक करून टाका. नुसतं लाईक तरी करून टाका भावांनो, कमेंट पण करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लग
त्याला म्हणलं तुम्ही आला आता माझ बाबा ना चाललो आता पुढं.
लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईन गेली.
फॉल्ट होईल ना काही?
आली ना लाईन की आलती ना, दोन घंटे चालली,
मर गया चमन.
दोन घंटे चालली ना. चला आता फॉल्ट फॉल्ट नाही आता.
कुठं होता?
जाने मुझे तेरी ये जुदाई मार डाली.
लावून द्यायची लगे आठ चालू करून द्यायला.
तीन आता पाहत आहे.
मग मग काय
लगता है मुझे
मग मग लावून
डालेगी, लगता है मुझे ये जुदाई.
आठ तीन आता पाहत आहेत एक लाईक. प्रश्न थेट आठ मिनिट थेट प्रश्न मागे कॅम मा कॅ शॉ आणि आठ मिनिट तीन आता पाहत आहेत एक लाईक. थेट स आणि श रि कॅम मा निर चॅट प
संपत किती
उई मांजरात
बॉट चॅट फील्ड बॉट निवडले आहे निवड यूट्यूब चॅट पर्याय
दुर्डी पाहता.
बरं वाढ बरं तील घुसून.
श ल हे at Samadhan Patel dash M G at capit A M A H A N cap A T I L डॅ M हे लाईव्ह चॅट श चॅट ने श माय कॅ दो at Tanveer single dash S दोन के सहा ओ Sunday button.
Hi Tanveer, good morning. <laughs> Sunday, okay okay.
At Tanveer single dash S दोन के सहा ओ यांनी हॅलो म्हटले button.
<laughs> Hello
At capit A A capital T capital T दोन तीन ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी सम तीन ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा.
Kashi दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. काय म्हणता दादा, कसे आहेत दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी.
जय हरी विठ्ठल दादा, जय हरी विठ्ठल.
दोन ॲट काशी डॉट ड्रॅ ॲट मे मे तक का ल चॅन नियंत्रक बॉट ने अधिक बटन व्यव बटन सर्व यूट्यूब ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा.
धन्यवाद दादा.
हे ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सम हे ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा.
श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ.
जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
हे ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा. जय शंकर जय शंकर जय शंकर जय Shankar Jai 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 Shankar button.
Thank you दादा, thank you. Thank you.
हे चॅट पर्याय हे ॲट काशी डॉट तीन आठ हे चॅट ने श कॅ म कॅ र श आ स थे चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. चार लोक आहे शिशीवरती, तीन लाईक झालेले आहे. ब्लू दिलं काय?
हे ॲट का हे चॅट ॲट का बॉट ॲट मेस मेसेज तक्रार काढा लेख चॅनल ॲट साधारण नियंत्रक म्हणून काढून टाका बटन.
हो, दिली दिली. हा हाय हाय ब्लू आहे त्यांच्याकडे.
मागे यूट्यूब ॲट का हे ॲट का हे चॅट पर्याय हे चॅट पर्याय ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा. Jaishankar at capital K
Capital K A S
A S H
H
पूर्णविरामचिन्ह
आणि इथं अपोस्ट्रॉफी
तीन आठ दोन सहा पूर्णविराम स्पेस
अडतीस. इथं पण अपोस्ट्रॉफी दिलेली आहे त्यांनी.
ज य स्पेस शम क र स्पेस स्पेस हे चॅट न श कॅ कॅ र श आय थे अ, एक आता पाहत आहेत चार लाईक.
हं. <laughs> Thank you.
बारा मिनिटे एकोणीस सेकंद. एक आता पाहत आहेत चार लाईक.
नमस्ते स्पेलिंग सांगता राव ही. मांजर बाई आतमध्ये घुसली बरोबर पत्राच्या याच्यामधून शेडमध्ये. ए सुका <laughs> हुई.
भाऊ.
बारा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. <laughs> मार बरं घुसाला वाढ कशी कोण.
तेरा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
<laughs> कमाले रे भो. <laughs>
ते थेट आणि कॅ मा कॅ श चॅट परे बॉटम चॅट समुदाय चॅट बॉट चॅट निवड रद्द निवड यूट्यूब चॅट पर्याय श ल हे ॲट काशी डॉट तीन आठ दोन सहा जयशंकर लाईक श च निर्मा शेअर कॅप मा कॅ आ थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
कमाल आहे भाऊ मांजराची. चला आपण गंमत पाहू, तोपर्यंत कमेंट करत नाही मित्रमंडळी, तोपर्यंत काय करते काय नाही तर. हम्म.
दोन आता पाहत आहेत चार लाईक. चौदा मिनिटे ती दोन आता पाहत आहेत चार लाईक. च थेट समाप्त बटन. ठीक आहे. यू.